पश्चिम आफ्रिकेतील सेनेगल हा देश गारमेंट आणि टेक्स्टाईल उद्योग उभारणीसाठी सोलापूरची मदत घेणार असून त्यांच्या सल्लागारांनी शनिवारी सोलापूरला भेट दिली.
पश्चिम आफ्रिकेतील सेनेगल देशातील नव्याने नियुक्त झालेल्या राष्ट्रपतींनी देशात औद्योगिक क्रांती करण्याचा निर्णय घेतला असून यासाठी सोलापूरची मदत घेऊन तिथं गारमेंट आणि टेक्स्टाईल उद्योग सुरू करून तेथील नागरिकांना रोजगार उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर सेनेगल सरकारचे विशेष सल्लागार मामोडू सॉल हे शनिवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी सोलापुरातील गारमेंट उद्योगाला भेट दिली. दरम्यान सेनेगलच्या टेक्स्टाईल सल्लागार समितीत सोलापूरचे उद्योजक अमित जैन यांची निवड झाली आहे. सेनेगल इथं साठ हेक्टरवर नवीन इंडस्ट्रीज झोन निर्माण करण्यात आले आहे. इथं उत्पादन करण्यासाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आले असल्याचं सेनेगलचे विशेष सल्लागार मामोडू सॉल यांनी सांगितलं.
Can be used in cooperating with Solapur uh, between uh, the private sector, between also the underground transformation that I see six years before and now, because when I come over there, most of those cluster was building, and right now I see that they are in a very good phase of development. And discussing with Amit Jain yesterday give me this opportunity to understand that if today they get all this strong, what is called business, and all this strong opportunity is because they were hand to hand with the government and they were having a lot of help from the government, and especially uh, the president of India, who came with a very new comparison face on social working, and we can see uh, really the results right now. I can see six years before and now.
दरम्यान ऑक्टोबर महिन्यात सेनेगलचे उद्योगमंत्री सोलापूरला येणार असून सोलापूरच्या सर्व क्षेत्रातील उद्योजकांनी त्यांची भेट घ्यावी असं आवाहन अमित जैन यांनी केलं आहे.
सगळ्याच क्षेत्रात खूप चांगल्या प्रमाणे तिकडचे गव्हर्नमेंट सध्याला जे आहे आपल्याला इन्व्हाइट करत आहेत. तर नवीन काही करण्याची संधी ह्या ठिकाणी आज त्यांच्या ह्या भेटीने आपल्या सोलापूरला मिळत आहे. तर सगळ्यांनी ह्याचा फायदा घेतला पाहिजे आणि एकदा सेनेगल ह्या देशाला भेट देऊन तिकडं आपल्याला असणाऱ्या वेगवेगळ्या संधींच्या बाबतीत शोध घेऊन काही ना काही आपल्या उद्योग वाढीसाठी केलं पाहिजे. जे त्यांचे सल्लागार आपल्या सोलापूरला भेट देत आहेत त्याचा एक उद्देश हे पण आहे की त्यांचे उद्योगमंत्री हे भारताच्या भेटीला ऑक्टोबरच्या अंत अंतिम आठवड्यात येणार आहेत आणि त्याच दरम्यान दिल्लीनंतर त्यांनी सोलापूरला निवडलेलं आहे भेटीसाठी आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील अभ्यास करण्यासाठी. नक्कीच आपल्या सोलापूरसाठी एक आनंदाची गोष्ट आहे.
आपण कलेक्टरेटमार्फत तिकडच्या मंत्रींना इन्व्हिटेशनही पाठवलेलं आहे. तर लवकरच आपल्या सोलापूरच्या भेटीला ते येतील आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील उद्योजकांसोबत चर्चा करून नक्कीच सोलापूर आणि सेनेगलमध्ये काही ना काही चांगलं या ठिकाणी विकास होण्याची शक्यता वाटत.